नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरी विषय बालभारतीमधील गरजाधिष्ठित उपक्रम मधील उपक्रम दुसरा जलसाक्षरता यातील बडबड गीत पाहणार आहोत. हे एक छानस पावसावरती बडबड गीत आपण म्हणणार आहोत. त्याचे कवी आहेत उत्तम सदाकाळ. चला पाहूया पाऊस कसा पडतो आहे ते. सो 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 वारा आला, धो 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 पाऊस झाला. सो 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 वारा आला, धो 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 पाऊस झाला. भिजले डोंगर भिजले रान, मोराचा पिसारा फुलला छान. भिजले डोंगर भिजले रान, मोराचा पिसारा फुलला छान. धो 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 पाऊस झाला, नदी नाल्यांना पूर आला. धो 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 पाऊस झाला, नदी नाल्यांना पूर आला. अंगणात साचले पाण्याचे तळे, कागदाची होडी पाण्यावर पळे. अंगणात साचले पाण्याचे तळे, कागदाची होडी पाण्यावर पळे. मुलांचा खेळ रंगात आला, धो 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 पाऊस झाला. मुलांचा खेळ रंगात आला, धो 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 पाऊस झाला. सो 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 वारा आला, धो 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 पाऊस झाला. धो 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 पाऊस झाला, धो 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 पाऊस झाला. धन्यवाद.